अगोदर हे द्या मला साथ. बाजूचा गणपती विसर्जन करायला गेलेले, आमच्या गौरी गेले तर सगळं मोकळं मोकळं वाटतंय. आणि काही काम होतं म्हणून मी तुम्हाला जेवायला नाही दिलं.
काढलेले बर का.
आणि आता गौरी मी उतरवायचे आता.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. इंट्रो तू बोल, मला नाही जमत.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस आणि हे गौरीला नैवेद्य दाखवण्यासाठी थोडासा दही भाताचा नैवेद्य असतो शेवटच्या दिवशी. तर थोडंसं असं बारीक ते टनाटन कमी होईल ना मग असं बारीक केल्यानंतर त्याचा आवाज.
हे टनाटन उडतंय.
राहू राहू राहू, होतं कमी, ते होतं कमी. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही असंच कंटिन्यू करा. आता दिवसभर मला तो आमचं गौरी विसर्जनाचं सगळी फराळाचं वगैरे उचलून ठेवायचं, हे करायचं. आणि आता बाया दोरे घ्यायला येतील, आमच्याकडे दोरे घेतात आता गौरीचे, ते दोरे बी घ्यायचे. तर आणि आमच्या हो गेले तर गावात सामान आणायला. आणि तू हसतोस कशाला र? आमचा कॅमेरामॅन हसतोय मला बघून. ओ बाय.
आज मला टोप नाही घालायचा.
आज नाही, आपल्या पूजेच्या दिवशी घालायचा आहे इकडे.
मी हसत होतो कारण की हे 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 सगळं माझं होणार आहे.
काय होणार आहे?
काय नाही.
हा, ते सगळं मी ऐकलं, ते तू सगळं तुझंच होणार आहे. तर अजून आरती वगैरे बाकी आहे. बाया काय करायचं?
हप.
काय करायचं बोलली?
मला टोप नाही घालायचा.
पूजेच्या दिवशी घालायचं बाय आपल्याला. थांबडा एका जागेला.
बघा इथं तोंड किती चालू आहे, बघा बघा.
पूजेच्या दिवशी तो त्यांची मस्ती झाली. पूजेच्या दिवशी घालायचं. तर आमच्या हो गेले तर हरळी आणायला बाहेर आणि आमची चालू इकडं मी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी भात टाकते शिजायला. तुम्ही असंच कंटिन्यू करा. आमचा कॅमेरामॅन लगेच थकतो आणि त्याला व्हिडिओ काढायला सांगितलं का इकडे फिरवणार, तिकडे फिरवणार, मग मार खातो पप्पाचा. त्याला त्याला बोलत असते तर व्हिडिओ नीट काढत नाही, काही नाही. आताच्या आता किती वेळा भिंगवलं त्यांनी, 17 वेळा व्हिडिओ. आमचा कॅमेरामॅन मला वाटतं चेंज करावं लागेल. आम्ही त्याला वेळ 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 पगार बिगार
काय?
आम्ही त्याला वेळेवर पगार वगैरे देतो, टायमाच टायमाला, महिन्यात महिन्याला आमचं त्याचा. आणि हे आमचे हे चिरंजीव, आमच्या बहिणीचे चिरंजीव आहेत. तर कसं काय मग तुमचं बरं आहे ना?
हा, बरं आहे.
आज गेले हरळी आणायला आणि हरळी हरळी तर लांबच राहिली दिसते, बुडकं उपटून आणले आमच्या चिरंजीवनी, बहिणीच्या चिरंजीवनी. काय असली गडबड होती ते म्हणतात ना भूता भिन्न. काय काय करतोय तू? काय?
मम्मी बनवते पनीर.
पनीर की भाजी बनाने काय? हा, रात्री दूध आणलं आमच्या आहोंनी, 1.5 लिटर दूध आणले, त्यातलं 1 लिटर तापवलं आणि अर्धा लिटर दूध बाहेरच राहिलं. आता मी याचं थोडंसं का पनीर बघते ट्राय करून. फर्स्ट टाइम मी पनीर ट्राय करून बघते. त्याला आता फ्रीजमध्ये ठेवते, बघते कसं होतंय, ट्राय करायचं.
मी करू लागू का?
काय? माझं फेवरेट.
मी करू लागू का?
फेवरेट नाही ती. काय पनीर? काय 50 लिटरचं करायचं का पनीर? पनीर कर.
नाही, करू लागतो ना, मला जमतं.
नको.
स्वयंपाक करतो.
नको करू, तू काहीच करू नको मला, तुझं तू फक्त अभ्यास कर.
तू अभ्यास कर.
तू शिक फक्त.
अभ्यास केलता का?
मम्मी गरमी. शिकून काय भेटत नाही, शिकून शिकून काय भेटत नाही.
मगच.
शिकून काय भेटत नसतं, फक्त जास्त शिकलं भेटत असतं.
मावशी शिकली नाहीये.
फॅक्ट.
अरे आम्ही अडाणीत म्हणून तुम्हाला शिका शिका म्हणतो, आम्ही अडाणी नसतो तर.
मावशी शिकलेली नाहीये, त्याच्यामुळे लाईक करा.
तू जर डोकं लावलं असतं लहानपणी तर तू बिटकॉईन घेतला असता ना एक.
आणि मला पोलीस भरतीत व्हायचं होतं, कसली बॉडी बिडी माझी.
पोलीस भरतीत व्हायचं होतं पण नोकरी नाही लागली म्हणून नाही.
तो पप्पा सांगायचं ना 1000 रुपयाचं कम्प्युटर आणायचं, ते बिटकॉईन घेतला असता.
काय आता तुझ्या सगळे सारखीच उलटी कामं करत.
अभ्यास नाही केला म्हणून पोलीस भरतीमध्ये नाही लागला, पोलीस भरतीमध्ये लागत होते.
तुझा बघ, तुझा बघ, शांत बस.
फुकट भेटायचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विनाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा.
बनवते मम्मी आता भेंडी.
हा?
भेंडी बनवते ना तू?
भेंडी बनवते. झाले आता सगळे डोरे वगैरे घेऊन झाले, सगळे पीठ टाकायचे तर बाकी इथं. तर चला मी तुम्हाला दाखवते.
केवढा मसाला टाकलाय?
अरे देवा, तिकडून आला
कुठून आला?
चिकेच्या घरून चपात्या आणायच्या होत्या मग.
सॉरी, आता मी नाही जाऊ शकत. केलाय चालू.
हे बरोबर केले ना? हे किती येतं? हे किती? 7 आहे.
आपण तुमच्या समोर त्याला दोन तीन लावून.
अगोदर हे दे मला 7. या ना.
माझ्यासमोर ते माझ्या पोरात सडकून काढते.
मी त्याला फोडून पकडली.
लय अडकून तिकडे.
पाडशील पिलू.
इथं बघा, एक मिनिट बघा, एक मिनिट.
सगळे हात हात लावा.
या हो इकडे या.
सगळ्यांनी याला हात लावा ना तुम्ही.
आता त्याला हात लावू.
हा. तुम्ही म्हणा काय घेते. डोक्यावरून खाली बनाव.
ते बाई सांग की.
काय घेते? दोरे घेते.
एकदाच.
अहो 5 वेळ असते ना.
गुंजन नाव आहे का?
तू पाडशील परी. दाजी दाबाना. चला आता वाजले तर किती, 1:30 वाजले, 2 वाजत आले. तर आमचे गावाकडचे दाजी जेवायचे लवकर शिव सवय ते म्हणते तर पळून जाईल एखादा माणूस तुमच्यापासून. दाजी
पळून नाही, मरण आटे घेऊन येते.
चला आता मी पहिलं माझ्या दाजी जेवायला घालते. दाजीने तुमच्यासाठी गरम गरम भेंडी आणि भाकरी थापल्या तर माहिती का?
<laughs>
पण मी केल्यात ना मेहनतीने एवढ्या.
अरे कसं क्लिअर दिसत नाही ते.
दिसते. चला.
इकडे इकडे इकडे.
बल्ब येतोय म्हणून.
चला आता पटापटा जेवण करून घेऊया.
पाड.
आणि आता गुंजांची मस्त नियोजन.
माझ्या ताईला गरम गरम भेंडी वाटते. तिथे छोटे मुलं मोबाईल बघत
उकळायला बघ ना.
दाजी.
मस्त गरम गरम भेंडी.
मी कढी केली रात्रीची, लई मोठी आमटी होती म्हणून मी काय तुम्हाला मला भेंडी खायची म्हणून मला वेळ लागला. गोकुळ
गेला.
सार्थक गोकुळाला बोलून जा, त्या चिक्याला गोकुळा बोलून आणि तिथं भाजी नाही केलेली जा. फोन कुणाला लावायचा? हा, फोन लावा.
Finish, finish, finish.
उभा उभा.
बघू शकतात मम्मी काढते आकाशच्या. काय काढते मम्मी?
अरे आका मरणाचे दुःख येतं डोक्यात कशाने.
आता का उघडला होता?
ता.
लगेच. तर आमचं आता जेवण वगैरे झाले आणि आता वाजलेले आहेत 4:30. आता आमचं गौरी उतरायचं काम चालू आहे. गौरी विसर्जनाचा पूर्ण जेवण वगैरे झाले. आता आम्ही विसर्जनची तयारी करतोय. आता माझ्या नवऱ्याने सगळं उतरून घेतलंय, सगळे फळं बिळं सगळं फराळाचं सगळं भरून ठेवलंय आणि आता आमच्या गौरी उतरवायच्यात, गौरी विसर्जन करायचे, सगळं मोकळं केले बघा. आणि मी व्हिडिओ एडिट करत होते तोपर्यंत माझ्या नवऱ्याने सगळं केलं. जेव्हापासून गौरी गणपती आले तेव्हापासून गणपती आल्यापासून व्हिडिओ बनवायला भेटत नाही, व्हिडिओ एडिट करायला भेटत नाही. त्याच्यामुळं थोडा वेळ टाईम भेटला तर माझा नवरा अरे अहो ते हे करायचं असतं, ते काय करताय तुम्ही? ठीक, शेवटचा क्षण कॅप्चर करायचा आहे ह्या वर्षीचा आमचा गौरीचा. आमच्या गौरी आज ह्या वर्षी आता जात्यान, डायरेक्ट पुढच्या वर्षीच येत्यान. खूप भारी वाटत होतं, 2 दिवस खूप मस्त वाटत होतं. आणि आमचे दाजी ते झोपले जेवण वगैरे करून. माझा नवरा मदत करू लागते मला, गोड आहे माझ्या नवरा तसं. चला, तुम्ही काही बोलतच नाही हो.
आता काय बोलू, तो कामच करत नाही, काय बोलू?
मी सकाळपासून कामच करते.
मी तर मला एकट्याला काम लावते.
काय केलं तुम्ही?
करत नाही.
गाडीवर बसून गेला तर गाडीवर बसून आला तेवढं चार सामान घेऊन.
असं
आता परत मला एवढे मोठे डालभर भांडे पडले तर घासायचे. मला अजून संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागेल आतापासून. एक तर माझा दाजी मला म्हणते की मला गावाकडून बोलून घेतले ना, 2 वाजता जेवायला चाललंय. आज मला संध्याकाळी लवकर जेवायला चालायला लागेल दाजीला. किती येते असले प्रत्येकाच्या अगरबत्तीला एक येतं?
नाही.
एका बॉक्स मध्ये एकच येतं ना?
हा.
मग तुम्ही सगळंच खराब करता की.
आता हे पोरं करता करत काढत मी काढतोय तेव्हा.
याडबीड लागले काय?
याला हे लागले काहीतरी, एका जागेला लावून ठेवायला पाहिजे. सारखं उचल सासर करतो ना, त्याच्यामुळे तसं होतंय. कंटिन्यू करा आमचे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या आहोंचं चाललंय तयारी, आमची बी चालली आणि आता गौरी विसर्जनची तयारी चालली. हे सगळं अगोदर पुढचं उचलून घेतो. नारळ फोडायला का ना गौरी उचलतो ना.
टाइम आहे त्याला अजून.
माझ्या गौरीच्या साड्या बघा किती सुंदर येतात. त्या दिवशी आणल्या, गौरी बसायच्या दिवशी मी साड्या घेऊन आले आदल्या दिवशी. किती सुंदर आहेत, छान आहेत, मला आवडले.
तूच घालणार ना झालं.
हा मग कोण घालणार? मी शिवणार आता.
रात्री बहीण म्हणत होती ना मला एक.
तुला कुठला कलर आवडतो सुरेश?
ब्लॅक.
हट. ब्लॅक.
जणू काय आपल्याला प्रिय आली.
ब्लॅक कलर मला नाही आवडत. ब्लॅक कलर मला दोन्ही कलर आवडतात.
कोणते कलर?
मला दोन्ही पण कलर आवडतात.
ती म्हणत होती रात्री मला.
बदामी कलर येतो, कोणता जांभळा कलर आहे आणि हा मोर पिशी. तर आमचं हे बघा आता सगळं आवरून झालेलं आहे ना. आता गौरी उतरवायचे आता. तर सगळ्यांनी पाया पडून घ्या गौरीच्या, या दंडवत घ्या, हुकलं चुकलं माफ करा, कानाला हात लावा, जशी असेल तशी सेवा मान्य करून घ्या माय बहिणींनो, हुकलं चुकलं माफ करा. हिसूच तावली आका तुई नाथ झोप आली तिला. पाया पड ना, इथं पोरगं पाय याला काय अलर्जी का काय तर पाया पडायची. चल वेदू ये, पाया करा, बाप्पा करा, चला पाया पडा.
ते माग पाडीची ते.
पाया पडा. तर मग अशी आमची आरती वगैरे झाली आणि गौरी वगैरे उतरवल्या, विसर्जन केल्या आणि आमच्या आहो बाजूचा गणपती विसर्जन करायला गेलेले आणि जेवण वगैरे बनवलंय मी, भाजी भात, चपात्या भाकरी. तर आता आम्ही जेवायला घेतोय, तुम्ही पण जेवा. आणि बघा ना आज कसं बुच्च बुच्च वाटतंय का, आमच्या गौरी गेल्या तर सगळं मोकळं मोकळं वाटतंय. आणि बघा कसे लोळत आहे तिकडं. आणि गोकुळ शेट आमचे आणि माझी मम्मी आमचे माझा आमच्या हो आणि आमचे दाजी बसले. तर दाजीला बोललं थोडे थोडे रील्स बनवू आपण, तर दाजी हसू हसूच बेजार झाले. तर <laughs> तर हे बघा आमच्या आकाबाई बसल्या तर आमची आई. आणि चला हो आहो नवरवा जेवायला. दाजीला लवकर जेवायची सवय आहे. आता वाजले तर रात्रीच्या 11. सकाळी बी बडबड करत होते दाजी, मला जेवायला दिलं नाही, मी आता परत कधी येणार नाही असं बोलत होते आमचे दाजी. तर काय नाही दाजी, या तुम्ही प्रेमाने, माझ्या मागं सकाळी काम होतं म्हणून मी तुम्हाला जेवायला नाही दिलं, तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका बरं का दाजी?
बरोबर.
या दुसऱ्या वेळेस.
नक्की.
माझा नवरा बघा कसं खालीवर खालीवर बघतोय.
असंच या टायमाला जेवण ते म्हणजे काही नाही.
सकाळी खाल्लेली बर का 2ला, आता भेटते 11ला.
काय आ
सकाळी 2 वाजता खाल्ली म्हणलं, आता 11ला भेटते संध्याकाळच्या एक भेटत.
पण भेटती ना. अहो सिटीचे लोक अन्न पाण्याचं बचत करतात दाजी.
लय भारी,
गावाकडे कसं 3 टाइम खाता ना, इथं 2 टाइम खायचं, दुपारी आणि संध्याकाळी.
लय भारी बाबा. महिना राहिलं तर निमा वांगड होईल.
चला
चल लवकर दिन कान पाणी ठेवून आता चल.
आता चला. आता आमचा मोठा मोठा गेम झाला. मला वाटलं मी ब्लॉग स्टार्ट केलाय आणि अशीच बडबडले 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 2 मिनिटं चांगली. आणि चला तर आता आमचे मित्रांनो, मैत्रिणींनो, मित्रांनो आणि आमचे आता जेवण वगैरे झालेले आहेत. आमचे दाजी ताईच्या घरी जेवायला ते झोपायला गेले तर ह्या ताईच्या घरी आता आमचे सगळ्यांचे, माझी आई झोपली, माझा सूरज बसलाय. आणि 5-6 दिवसात मी ब्लॉग म्हणजे ह्या सॉरी बिग बॉस बघायला लागली आहे. आणि आमचे बाप्पा इथं बघा सगळं मोकळं मोकळं झालं. आज गौरी विसर्जन झालं. मी बिग बॉस बघते, माझा पॉईंट जाईन, स्टॉप करते अगोदर, कारण की लई महत्त्वाचं आहे ते. भाऊचा धक्का चालू आहे बिग बॉसमध्ये. आणि ही माझी बहीण काय बघती?
तुला बघते कशी बोलतेस ती.
हां, ती माझ्याकडे बघते मी कशी ब्लॉगमध्ये बोलते ती. तर चला आता आमचे जेवण वगैरे झाले तर आता वाजले ते रात्रीचे 1. तर म्हणलं ब्लॉग एंडिंग करावा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.